विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर राज्यात राजकीय घडामोडींना वेग आला. वेगवेगळ्या आघाड्या युत्या करण्यासाठी राजकीय पक्षांकडून प्रयत्न केले जात आहेत. मात्र सध्या राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर आलेला आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिले नाही तर विधानसभेच्या 288 जागा लढवणार असल्याचं जरांगे पाटील यांनी सांगितलं. याच दरम्यान स्वराज्य संघटनेचे प्रमुख संभाजीराजे छत्रपती आणि मराठी नेते जरांगे पाटील यांची बंद दाराआड चर्चा झाल्याने चर्चांना उधाण आलं. या भेटीनंतर संभाजीराजे आणि जरांगे पाटील यांनी एकत्र येत आपली भूमिका स्पष्ट केली. बंद दाराआड चर्चा झाल्यानंतर संभाजीराजे आणि जरांगे यांनी एकत्र पत्रकार परिषद घेत आपली भूमिका स्पष्ट केली. संभाजीराजे म्हणाले, manoj jarange patil यांची तब्येत खालावल्याने आलो होतो. भेटीत राजकीय चर्चा झाली आहे. मनोज जरांगे यांचं कौतुक करावंसं वाटलं होतं. अनेक वर्षांपासून मनोज जरांगे यांना ओळखतो आहे. जरांगे यांना नेहमी सपोर्ट करायची भूमिका आहे. वेळ भरपूर होता, त्यामुळे चांगली चर्चा झाली. एक मोठं साम्राज्य उभं केलं म्हणून शाबासकी देण्यासाठी आलो. मनमोकळ्या मनाने चर्चा झाली. मला त्यांनी शब्द दिला आहे, तब्येतीची काळजी घेणार म्हणून. विधानसभा निवडणूक स्वराज्य लढवणार हे निश्चित आहे. दोघांचे उद्दिष्ट एकच आहे. आज त्यांची जी भूमिका आहे तीच माझी पण आहे. बहुतांश सगळ्या मागण्यासारख्या आहेत. सरकारनं स्पष्ट बोलायला पाहिजे होतं की 10% आरक्षण कसं टिकणार आहे. 3 तास बसून चांगली चर्चा झाली. सगळ्या जर तरच्या गोष्टी आहेत. शेवटी 29 तारखेला तेच भूमिका स्पष्ट करणार. सगळ्यांना आपापलं स्वतंत्र आहे. वडिलांचा पक्ष वेगळा असेल पण माझी भूमिका वेगळी आहे. सरकारविरोधात जरांगे पाटील बोलायला खंबीर आहेत असं संभाजीराजे म्हणाले. जरांगे पाटील म्हणाले, थोडीफार चर्चा झाली आहे. राजगादीचा सन्मान करत आलो आहोत. राजकारणात काही गोष्टी सांगायच्या नसतात हे शिकलो आहे. आंदोलनाचा आणि राजकारणाचा भाग वेगवेगळा आहे. जर 29 तारखेला ठरलं तर गरजवंत समाजाच्या प्रश्नाकरिता लढा असेल. समीकरणं बघतोय कसं चाललंय. मला समाजाचा विचार घ्यायचा आहे. त्या मागणीशी असणारे राज्यातले सर्वच देणारे बनायचं म्हणायचं का? असं करू नये की तिथे कोणी पण जाऊ शकतो ना. गरिबाची लाट आली आहे. गरिबांमध्ये हुशार व्यक्ती नाहीत का? 29 तारखेपर्यंत समीकरण कसं जुळतात ते बघतोय. त्यानंतर भूमिका स्पष्ट करू असं जरांगे पाटील म्हणाले.